आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
सुमारे 3000 सहभागींच्या उपस्थितीमध्ये पन्हाळगडावर जय शिवाजी जय भारत पदयात्रा शिवमय वातावरणात संपन्न झाली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या 395वी जयंतीनिमित्त भारत सरकारच्या क्रीडा मंत्रालयाने राज्यव्यापी जय शिवाजी जय भारत पदयात्रा आयोजित केली होती. या पदयात्रेच्या अनुषंगाने महाराजांचा सहवास व वास्तव्य असलेल्या ऐतिहासिक पन्हाळगडावर जिल्हा प्रशासनाकडून पदयात्रेचे आयोजन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याला उजाळा देऊन देशभक्ती आणि नेतृत्वाचा प्रचार करणे, सुशासनाबद्दल जागरूकता निर्माण करणे, स्वदेशी भावनेचा प्रचार करणे यासाठी जय शिवाजी जय भारत पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शाहूवाडी पन्हाळा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी आयोजित कार्यक्रमात उपस्थितांना छत्रपती शिवाजी महाराजांचा वसा आणि वारसा पुढे नेण्याचा संकल्प करूया असे आवाहन केले. त्यांच्या हस्ते या कार्यक्रमाचे उद्घाटन संपन्न झाले. यावेळी चंदगडचे आमदार शिवाजी पाटील, जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे, सारथीच्या सहव्यवस्थापक संचालिका किरण कुलकर्णी, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, प्रांताधिकारी समीर शिंगटे, उपविभागीय पोलीस अधिकारी आप्पासाहेब पवार, कार्यकारी अभियंता चंद्रकांत आयरेकर, पन्हाळा तहसीलदार माधवी शिंदे, गटविकास अधिकारी सोनाली माडकर, पन्हाळा गिरीस्थान नगर परिषदेचे मुख्याधिकारी चेतनकुमार माळी यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी, कर्मचारी, पंचक्रोशीतील ग्रामस्थ, विद्यार्थी, शिक्षक, शिवप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार डॉक्टर कोरे म्हणाले, संपूर्ण जगासमोर राजा कसा असावा हा आदर्श छत्रपती शिवाजी महाराज यांच्यामुळे निर्माण झाला. ऐतिहासिक कार्याची आठवण व राष्ट्र उभारणीस प्रेरणादायी उजाळा देण्याची ही वेळ आहे. या पदयात्रेतून शिवरायांच्या पाऊलखुणा असलेला प्रेरणादायी वारसा प्रत्येक घराघरात ऊर्जा देणारा आहे. राजर्षी शाहू महाराज यांनी शिवाजी महाराजांचे पहिले मंदिर पन्हाळगडावर बांधले असून असंख्य शिवप्रेमी या गडावर येऊन शिवज्योत मशाली नेऊन आपापल्या गावात शिवविचार जागृत ठेवण्याचा संकल्प करत असतात.
यावेळी त्यांनी 21व्या शतकातील नव्या तंत्रज्ञानाचा वापर करून छत्रपतींचा इतिहास सांगणाऱ्या थिएटरचे लोकार्पण सोहळा पन्हाळगडावर मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते होणार आहे. याचा सर्वांनी लाभ घ्यावा असे आवाहनही केले. जिल्हाधिकारी अमोल येडगे म्हणाले की, पन्हाळगड शिवाजी महाराजांचा इतिहास आणि स्वराज्याचा साक्षीदार आहे. 4 किलोमीटरच्या पदयात्रेत मोठ्या संख्येने उपस्थित विद्यार्थ्यांचे विशेष कौतुक त्यांनी केले. एका चांगल्या शिवमय वातावरणात या पदयात्रेचे आयोजन करण्यात आले. महाराजांचा सहवास व वास्तव्य असलेल्या ऐतिहासिक पन्हाळगडाचा लवकरच जागतिक वारसा स्थळामध्ये समावेश होणार आहे. येथील नैसर्गिक व ऐतिहासिक वास्तू तसेच पावनखिंडीचा युद्धकलेचा वारसा सांगणारे शिवा काशीद व वीर बाजीप्रभू देशपांडे यांचे नैपुण्य जगाने पाहिले आहे. यामुळे स्वराज्याच्या प्रवासात सहभागी ऐतिहासिक किल्ल्यावर आपण पदयात्रा काढू शकलो. छत्रपतींचे विचार आचरणात आणूया असे आवाहनही त्यांनी यावेळी केले. मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी छत्रपती शिवाजी महाराज हे Maharashtra राज्याचेच राजे नव्हते तर संपूर्ण देशाचे राजे होते असे म्हटले. या कार्यक्रमावेळी राष्ट्रपती पदक प्राप्त विजेते पोलीस हवालदार आयुब खान अकबर मुल्ला यांचा विशेष सत्कार आमदार डॉक्टर कोरे यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रांताधिकारी समीर शिंगटे यांनी केले तर आभार तहसीलदार माधवी शिंदे यांनी मानले. पन्हाळगडावरून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.